Hi, hello, नमस्कार. मी अनघा आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत Anagha's Daily Nest या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मी अनघा एकदम साधी सरळ मिडल क्लास घरातली गृहिणी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन ब्लॉग आणि मी शेअर करणार आहे माझ्या आयुष्यातला दिवस जसा तुम्ही सगळेच जण जगत असतात. फक्त एवढाच की मी तो सिनेमॅटिक पद्धतीने तुमच्यासमोर मांडणार आहे आणि जर तो तुम्हाला खरंच आवडला असेल किंवा आवडत असेल तर नक्कीच बघा आणि खूप सारं प्रेम द्या माझ्या या चॅनलला, माझ्या या स्टार्टअप चॅनलला. आणि तुमचं suggestions let me know in the comment section की तुम्हाला काय काय बघायला आवडेल. पण सध्या जोपर्यंत मला काही रिक्वेस्ट येत नाही तोपर्यंत माझ्या आयुष्यातला दिवस मी तुमच्याबरोबर एकदम साध्या सरळ पद्धतीने शेअर करणार आहे. अगदी तुम्ही जसं रोजचं आयुष्य तुमच्या घरामध्ये जगतात अगदी तसंच, आणि तुम्हाला सुद्धा काहीतरी माझ्याकडून शिकायला मिळेल एवढं मात्र मी नक्की तुम्हाला सांगेल. कारण का रोज रोज आपण करून करून काय करतो घरामध्ये आपली घरातली सगळी कामं, पण ती करताना सुद्धा किती आनंदाने किती फन वेने आपण करू शकतो कोणताही कंटाळा न करता, हे तुम्हाला माझ्या व्लॉग्समधून, डेली व्लॉग्समधून नक्की शिकायला मिळेल एवढी मात्र मी तुम्हाला खात्री करून देते. तर चला करूयात आपण आजच्या माझ्या या दिवसाची सुरुवात तुमच्यासारख्या मस्त अशा मंडळींसोबत. आणि सध्या मी आत्ता हेअर वॉश घेतलेला आहे, सकाळीच घ्यायचा होता पण माझ्याकडे वेळ नव्हता, सो म्हणून आता इव्हिनिंगला मी हेअर वॉश घेतलेला आहे आणि व्लॉगसुद्धा अगदी आत्ताच चालू केलेला आहे. एवढा वेळ खूप आराम केलेला आहे, जेवलेले आहे मस्त, सकाळचं जे काही रुटीन होतं ते आवरलेलं आहे आणि आता इव्हिनिंगपासून मी व्लॉग चालू करणार आहे. सो काय काय क्षण मला टिपता येत आहेत आणि तुमच्यासमोर मांडता येत आहेत हे आपण बघूयात. पण त्यासाठी तुम्हाला माझ्या व्लॉगसोबत कनेक्ट राहायला लागेल. अजिबात व्लॉग स्किप करू नका आणि एकदम मजेशीर पद्धतीने माझी दिनचर्या बघा, एवढंच तुम्हाला सांगेल.
वो तो बहुत ही केयरिंग मनुष्य है, वहाँ की तो इतनी सुनी सुनी, इतनी से सुने।
हे लिक्विड संपलेलं आहे, आता ह्याला आपण न्यू लिक्विडमध्ये रिप्लेस करूयात. आता आपण ऑन करूयात मशीन, टायमर सेट करूया for daily wash and then we will start.
झालेले आहेत ड्राय हेअर्स आणि हेअर ड्रायरमुळे खूप इझी जातं, नाही तर अदरवाईज माझ्याकडे हेअर ड्रायर नव्हतं, तर मग मी अगदी नॅचरल पद्धतीनेच ड्राय करायचे. आणि हेअर ड्रायरसुद्धा चांगलं चांगलं वापरणं it's not good for our hair, कारण का त्याच्यामध्ये सुद्धा थोडेसे इलेक्ट्रॉनिक काय म्हणतात आपण, कसं तुम्हाला सांगू, त्याचे जे असतात ना की इलेक्ट्रॉनिक, काय मला तो शब्दसुद्धा नाही आठवत आहे. एनिवेज, जेव्हा आठवेल तेव्हा मी सांगेल, पण सध्या फॉर the timing so ते आपल्या केसांवर पडतं, which is not good for health. Electronic गोष्ट खरंच चांगली नसते खूप जास्त यूजसाठी, पण ठीक आहे, थोडेसे ड्राय होतात हेअर्स म्हणून मग मी ते प्रेफर करते. सो माझे अगदीसुद्धा ड्राय नाही झालेले आहेत, थोडेसे ओले आहेत, पण ठीक आहे, अगदीच ओले असण्यापेक्षा थोडेसे ड्राय केलेले केव्हाही चांगले. सो म्हणून हेअर ड्रायरने आता ड्राय करून घेतलेले आहेत हेअर्स. आता मी थोडंसं सनस्क्रीन अप्लाय करते, जे मी नेहमीच अंघोळ केल्यानंतर माझ्या चेहऱ्याला लावत असते. सो आता मी ते लावून घेते आहे. आणि माझा आता आवाज ऐकताच ही जी आहे ना छोटासा हा बोका, एक सेकंड तुम्हाला दाखवते. हा बोका आहे ना, हा लगेच माझा आवाज ऐकून येत असतो की काय म्हणतीये ही एकटी एकटी असं. ओके, आणि हा कोण आहे भूत, हा भूत कोण आहे भूत? तर आता मी सनस्क्रीन लावून घेते आणि मग त्याच्यानंतर that's it. So मी आता जाते आहे बाहेर, कपडे धुवायला टाकलेले आहेत वॉशिंग मशीनमध्ये. सो ते झाल्यानंतर ते सुद्धा ड्रायला करून टाकेल. आणि आता मी स्वतःसाठी चहा बनवते, परीला दूध देते, थोडंसं इव्हिनिंग स्नॅक्स, आणि मग ते खाऊन जेवणाच्या तयारीला लागते. सो चला तुम्हीसुद्धा माझ्यासोबत कनेक्ट राहा व्लॉगमध्ये आणि असाच व्लॉग कंटिन्यू. मोस्टली मी ही लोटसची हर्बल सेफसन सनस्क्रीन्स वापरत असते किंवा मग हिमालयाची मोस्टली, किंवा मग लॅक्मेची, ह्या तिघांपैकीच मी प्रेफर करत असते सनस्क्रीन. सो ह्यावेळेसची जी मी घेतलेली आहे ती अगदी आपली नॉर्मल आहे, म्हणजे लाईट वेट, मॅट फिनिशिंगवाली नाही आहे. सो माझा चेहरा ऑलरेडी खूप ऑइली असल्यामुळे मग मी ही लाईट वेट सनस्क्रीन वापरते. तर फक्त सनस्क्रीन आणि लिप ग्लॉस एवढं लावून मी आता रेडी झालेली आहे. आता तुम्हाला घेऊन जाते माझ्या किचनमध्ये आणि तिथून मग आता ह्या पुढच्या व्लॉगची सुरुवात होईल.
काय झालं ग?
दूध.
मम्माच बाबा, नुसतं मम्माच बेबी, नुसती मम्माच बेबी. येस, दूध देते. चल, हळदवाला देऊ की लुटील जॉईस?
है.
हळदवालं, ओके. सो परीला हळदवालं दूध खूप जास्त आवडतं and which is very good for her health. Yes or no?
आणि मला बुड्डे बिस्किट आवडतात.
Good Day biscuit आवडतात माझ्या परीला. सो चला आता आपण जाऊयात किचनमध्ये आणि आता इथून पुढचे व्लॉग.
के किरदारों को उनकी 3D लुक से पहचान सकते हैं?
नाही अजून. हो ना, जरा बोल ना आमच्याशी.
आज के वीडियो में हम यही देखने वाले हैं। तो आज के बेस्ट कमेंट
परी खा बाळा लवकर. गरम आहे का?
यहाँ आप भी हो सकते हैं। तो वीडियो खत्म होते ही अपना स्कोर कमेंट्स में जरूर करना।
हा
बस एक ही रिक्वेस्ट है, वीडियो एंड तक पूरा देखना।
खा पटापट, चल. हाय, कसा होता आजचा दिवस?
मस्त.
जेठालाल,
मग काय केलंस दिवसभर? आज काय जेवलास?
दया,
एवढा वेळ लागतो एवढा?
घेवड्याची भाजी.
ओ my God, आज वेनसडे लक्षात आहे ना?
हम्म.
मग तरी घेवड्याची भाजी तू? ओ my God,
Iyer,
किती ग ते भोळ, एवढं भोळं आहे का तू? असा दोन हातांनी कप पकडतो. ओ my God, बघितलं का ऍक्शन 500? बघ ऍक्शन 500 बघ.
टप्पू,
चला जायचंय ना?
नाही जायचं, नाही जायचं.
हा का?
तू कसे खेळायचं?
दुर्वा आता ट्युशनला गेली आहे आणि तिच्याकडे उद्या गणपती आहे, सो त्यांच्याकडे तयारी चाललेली असणार. She will not play with you today. बाबा खेळतात ना तुझ्यासोबत रोज. आज काय खेळणार आहे बाबांसोबत? ए वैभव, तिला ना जरा ते बेडमधून हे काढून दे ना, किचन सेट आणि हे मेकअप सेट
मेकअप सेट
तारक मेहता,
आहे का? डॉक्टर सेट पण आहे I think. नाही, शॉपिंग मार्केट आहे, शॉपिंग मार्केट.
शॉपिंग मार्केट तर तोडलंय माझं, तुटलंय.
रोशन,
What's that? Her hand? Oh, signal. My friend just made it. Oh, it's already been 5 days. The door is open in 5 days. If I jump on this side, I think I can get through.
I think that might be too rough. This isn't a bunker. From the elements outside, right? It's dangerous to go outside. They say a tornado is blowing. What if I come over? There's something left. Let's red meat. Oh, let's. Is it because I'm hungry? The zombies know I'm hungry, right? Should I go back down? I have to go down to find another, right? I want to visit another resource island. First, what's that?
एवढं छोट आहे परी, हात नाही लावायचा कशाला. गो, जा लवकर.
मला तू दिसते कॅमेरावर.
परी, ओरडा खायचाय का?
अरे हा व्हिडिओ बनवून जाऊ दे.
नाही, मी काहीच नाही करत आहे, मी फक्त या भाज्या भरून ठेवतीये.
पण मला
Go fast. Pari, what I said? Why you not listening?
And you also.
चल ये ना परी.
I what say?
She is not listening.
जाऊ दे, मी झोपतो मग.
माझं
परी
गेम नाही खेळायचाय मग?
खेळायचं.
चल मग.
हा सारखा जिंकतो 1 2 3.
हा
हा जिंकतो सारखा 1 2 3.
नाही हा परी, लास्ट टाइम तू जिंकली.
पण आता
मी परीला हा टी शर्ट पण टाईट व्हायला लागला. परी करते काय तू याच्याबरोबर? एवढा घाण होतो तो टी शर्ट.
आत्ता धुतलेला घातलाय मी तो.
थोडा थोडा.
चल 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 चल.
थोडा थोडा थोडा. आ बाबा, मी असं थोडं थोडं बोललं तर मला असं डान्स करायचं. थोडा थोडा.
काय नाही.
मला हा माझ्या मनसारखा नाही करत मी.
चल.
आता मी पण तुला.
आली का तू? चल, डायपर तुला डायपर घ्यायचं आहे.
आता आपण त्याच रस्त्याने आलो. त्या दूधवाल्याला मेसेज टाकतोस का? हा बघ ना, टाकून तर बघ. तर मी ह्या पतंग सुद्धा आणलेल्या आहेत, स्मॉल स्मॉल टायनी टायनी पतंग आणलेल्या आहेत ह्यावाल्या ह्या. सो एका पॅकेटमध्ये 12 आहेत आणि ह्याच्यामध्ये हे मांजासुद्धा आहेत. सो आता लवकरच कमिंग संडेला परीचं, कमिंग नाही आता उद्याच्याच संडेला परीचं आहे बोरनान. सो त्याच्या सजावटीसाठी हे सगळं लावायचं आहे. So stay tune for the सजावट ब्लॉग, ते तुम्हाला दिसेलच येत्या अपकमिंग ब्लॉग्समध्ये. आणि असं सगळं आहे.
त्याचबरोबर उद्या आहे माघ महिन्यांमधले गणपतींचं आगमन सोहळा. सो उद्या गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, म्हणून गणपती बाप्पासाठी आणलेले आहेत चाफ्याची फुलं आणि मोगऱ्याचा गजरा आणि न चुकता दुर्वा आणि फुलं आणलेली आहेत, सुटी फुलं. सो असं सगळं आणलेलं आहे. हे फ्रीजमध्ये ठेवून देते आणि ह्या ज्या पतंग आहेत ह्या जागच्या जागी ठेवून देते, म्हणजे जेव्हा सजावट करायची असेल तेव्हा आपण करूयात. सो ह्या काचेवर सुद्धा अर्ध्या लावायच्या आहेत समोर आणि इथे TV युनिटच्या इथे. सो मग परी इथेच बसेल बोरणांसाठी आणि मग ते दिसायला सुद्धा छान दिसेल. सो म्हणून ओ ओ तेरा पिया घर आया, ओ राम जी तेरा पिया घर आया, ओ राम जी. माझी साडी आणि हे कुठे ठेवलंयस? हा, नीट ठेवलं का?
तर एकदम क्विक गप्पा मारूयात आणि ब्लॉग एंड करूयात नेहमीप्रमाणेच. तर तुम्ही बघितलाच असेल माझ्या दिवसभरातल्या जे काही ब्लॉग्स, छोटे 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 क्षण मी टिपते आणि ते तुमच्याबरोबर सिनेमॅटिक पद्धतीने पोहोचवले. तर लास्ट मी तुमच्याशी जे बोलले होते ते मी तुमच्याशी बोलले होते जेव्हा मी हेअर ड्राय करत होते तेव्हा. आणि मग त्याच्यानंतर खूप साऱ्या गोष्टी झाल्या. मी मस्तपैकी चहा घेतला, परीला थोडंसं चोकोस आणि मिल्क दिलं, हळदीचं दूध दिलं त्याच्याबरोबर. त्याच्यानंतर तिने तिचा स्नॅक्स टाईम एन्जॉय केला, मी माझा टी टाईम एन्जॉय केला. तोपर्यंत तिचे बाबासुद्धा घरी आले, मग त्यांना चहा दिला, थोडासा स्नॅक्स केला आम्ही. आणि मग मला जायचं होतं बाहेर, ज्याचे क्लिप्स तुम्ही आधीच बघितलेले आहेत. तर आपलं रविवारी हळदी कुंकू आणि बोरनान आहे, सो त्याची तयारी मला करायची होती. सजावटीसाठी सामान घ्यायचं होतं, परीसाठी ड्रेस मागवायचा होता. तर ॲक्च्युली परीसाठी ड्रेस मला खूप छान पद्धतीनेच मागवायचा होता, पण खरंच सांगू का, कितीही ठरवलं ना तरी प्लॅनिंग कुठे ना कुठे ठसमळतं आणि मग ते जसं हवं तसं एक्झिक्यूट होत नाही. तर तिच्यासाठी थोडंसं प्लॅनिंग वेगळं होतं माझं. तर तिला नेहमीपेक्षा काहीतरी वेगळा ड्रेस घ्यायचा होता. सो फर्स्ट क्रायवर खूप सारे ऑप्शन्स होते, पण मला वाटलं की येईल लवकर, पण नाही येणार आहे जेव्हापर्यंत आमचा प्रोग्राम आहे किंवा मग आदल्या दिवशी येणार आहे. पण मग रिस्क नाही घेऊ शकत, समजा नाही आलं तर आदल्या दिवशी आपण काय करणार. सो म्हणून तिला मी आमच्या लोकल मार्केटमधूनच जिथे शॉप्स आहेत, जिथे खूप सारे छान छान लहान मुलांचे कपडे मिळतात, तिथून मी तिच्यासाठी छान ब्लॅक कलरचं पर्कल आणि पोलकं ट्रेडिशनल वेमध्ये घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तिला हलव्याचे दागिने घ्यायचे आहेत. सो तिचं असं म्हणणं आहे की मला खूप जास्त हेवी नको आहे. सो ते त्याचा रिस्पेक्ट ठेवून मी तिला अगदी तिच्या पद्धतीनेच दागिने घेणार आहे, जेणेकरून ती ते छान घालून वावरू शकते आणि ती ते एन्जॉय करू शकते. म्हणजे तिला त्याचं उगाच ओझं नाही होणार. आणि मलासुद्धा हलव्याचं मंगळसूत्र बघायचं आहे. सो मग मी म्हटलं की आज गेलेलो आम्ही घ्यायला, पण ते संपलेलं. सो त्या काकू म्हणाल्या की उद्या येईल, तर मग उद्या किंवा परवा आम्ही जाऊ, कारण का अजून मला खूप सारं सामान घ्यायचं आहे ह्या सगळ्या गोष्टींचं, ह्या कार्यक्रमांचं. सो त्याच्यासाठी मग आम्ही फ्रायडेला जाऊ, कारण का उद्या परत माघी गणपती आहे. सो खूप ठिकाणी जायचं आहे आणि म्हणून पॉसिबल होईल की नाही माहिती नाही. सो म्हणून मग आम्ही ते थोडंसं पोस्टपोन केलेलं आहे मी. त्याच्यानंतर सजावटीसाठी थोड्याशा पतंग्स हव्या होत्या, सो त्या मी घेतल्या, छोट्या छोट्या पतंग. कारण का करायचं डेकोरेशन आहे पण घरामध्ये जागा ॲज सच नाही आहे. कारण का इथे एसीच्या इथे मला साडी घालून, म्हणजे ब्लॅक कलरची साडी असं थोडंसं कर्टन टाईप करून त्याच्यावर करायचं होतं, पण माझ्याकडे रॉडचं ऑप्शन नाही आहे, त्यामुळे मी ते करू नाही शकत. त्याच्यानंतर भिंतींवर मी काही चिटकवू नाही शकत, कारण तशा इन्स्ट्रक्शन्स आहेत. आता तुम्ही समजून घ्या, तुम्ही समजून जा. घरातून तशी परमिशन नाही आहे की भिंतींवर काही स्टिक करायचं आहे. सो कलर खराब होण्याची शक्यता आहे म्हणून. सो मग मी ऑप्शन असा निवडला आहे की टीव्हीवर छान असं वॉलपेपर लावून, म्हणजे टीव्हीच्या मेन स्क्रीनवर बॅकग्राऊंड क्रिएट करायचं आहे. सो त्याचं PPT मला बनवायचं आहे. सो बघू ते वेळ मिळतं आहे का नाही, तर अदरवाईज मी प्रिंट काढून आणेल आणि तेच मी स्टिक करेल टीव्हीवर. आणि मग टीव्हीच्या आजूबाजूला जो TV युनिटचा एरिया आहे, सो त्याच्यावर छान छोट्या छोट्या पतंग मी लावणार आहे. सो असं सगळं डोक्यामध्ये आहे. त्याच्यानंतर ही आपली समोरची काच आहे. सो या काचांवर सुद्धा मला ते डेकोरेशन करायचं आहे, जे मी तुम्हाला आधीच सांगितलं. सो असं सगळं डोक्यामध्ये आहे प्लॅनिंग, खूप काही करायचं आहे पण वेळ खूप कमी आहे आणि मी एकटी आहे.
त्यात परीची लुडबुड असणार ती वेगळी. सो बघू कसं काही एक्झिक्युशन होतं आहे, जसं होईल तसं तुमच्यापर्यंत येणारच आहे. आणि मग ते करून परीला द्यायचं आहे मला स्कूलमध्ये एक रबर बँड इलॅस्टिक जे आपल्या पजामाला वगैरे असतं. सो तिचा ॲन्युअल डे आहे, सो त्याच्यासाठी काहीतरी ॲक्टिव्हिटी, हँड ऑन ॲक्टिव्हिटी असेल, सो त्याच्यासाठी मला तिला ते द्यायचं आहे. ते बघायला गेलेलो पण ते सुद्धा अवेलेबल नव्हतं मार्केटमध्ये. सो मग ते सुद्धा मला उद्या नाही तर मग परवा बघायचं आहे. अशी बरीच कामं केली. आणि मग जसं मी तुम्हाला सांगितलं की जेवण बनवायचं होतं मला. सो वैभव म्हणाला की आज नॉनव्हेज डे आहे, सो मग घरी जाऊन तू व्हेजच जेवण बनवणार, सो आपण काहीतरी बाहेरच खाऊयात आणि मग आपण जेवूनच घरी जाऊयात. सो बाहेरच आम्ही खाल्लं, लाईट नॉनव्हेज खाल्लं, एकदम हेल्दी ठिकाणी, जिथे खाल्ल्यानंतर आम्हाला अजिबात त्रास होत नाही अशा ठिकाणी, जे आम्ही खूप क्वचित खातो. सो मग ते खाल्लं आणि मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर माझं थोडंसं काम होतं, सो ते आवरलं, किचन ओटा आवरून ठेवला जेणेकरून उद्या परी स्कूलला जाईल. सो तिला टिफिन बनवताना मला तो मोकळा मिळेल. कपडे वाळत घालायचे होते, सो ते वाळत घालून घेतले. परीबरोबर थोडासा टाईम स्पेंड केला, खूप सारी धमाल केली, तिच्याबरोबर खेळलो. आता ते अगदीच ते सगळे क्षण मी तुमच्याबरोबर क्लिक नाही करू शकत, कारण अगेन the instructions या सगळ्या गोष्टींमध्ये ती इन्व्हॉल्वमेंट नाही आहे आणि नाही आवडत. सो आपण कोणालाच फोर्स नाही करू शकत. आणि माझं असं आहे की मी हे तुम्हाला आजही सांगते, ह्याच्या अगोदरच्या व्लॉग्समध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की माझ्या व्लॉग्समध्ये शक्यतो तुम्हाला मी दिसेल, इफ परी विश तर ती दिसेल आणि माझं घर दिसेल. बाहेरचे क्षणसुद्धा मी खूप कमी क्लिक करणार आहे, कारण का पूर्वी मी ब्लॉग करायचे त्याच्यामध्ये मी खूप साऱ्या गोष्टी क्लिक करायचे, पण मला आता जबरदस्ती कोणत्याही गोष्टी माझ्या व्लॉग्समध्ये नाही क्लिक करायच्या आहेत, कारण का ते मला इम्पॅक्ट करतं, माझ्या व्लॉग्सला इम्पॅक्ट करतं, माझा ऑडियन्स जमा होणार त्याला इम्पॅक्ट करतं. कारण का माणसांचं खूपदा असं असतं, एनी ह्युमन बिंग, की कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत. So we cannot force anyone. So माझ्या ज्या भावना आहेत त्या मी तुम्हाला अशाच गप्पांमधून तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईल आणि तुम्ही त्याच्यातूनच त्या समजून घ्याल अशी मी आशा करते. तर असा होता माझा एकंदरीत दिवस आणि तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि असेच माझे ब्लॉग बघत राहा हेच तुम्हाला सांगेन. माझा दिवस, प्रत्येक दिवस मी तुमच्याबरोबर शेअर करेल, काहीही असो, छोटा असो मोठा असो, पण मी तुमच्याशी रोज गप्पा मारण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला त्या गप्पा आवडतील, तुम्ही मला ओळखाल आणि माझ्याशी संवाद साधाल. हेच फक्त एक उद्दिष्ट आहे या व्लॉग्स थ्रू.
आणि खूप सारा ऑडियन्स जमा होईल आपल्या चॅनलवर, बस अजून काही नाही. आणि ऑलरेडी आपण खूप सारे ऑडियन्स जमा केलेले आहेत. माझे मिनी ब्लॉग्ससुद्धा तुम्ही बघत जा, माझे शॉर्ट्स बघत जा, माझे थॉट्स बघत जा. आणि हे सगळे माझे अनुभव आहेत जे मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. तुमचेसुद्धा काही अनुभव असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. मी तुमच्यासारखीच अगदी साधी सरळ एकदम मिडल क्लास घरातली अशी गृहिणी म्हणू शकता. सो अजिबात कोणत्याही गोष्टीचा संकोच करू नका. मी माझ्या व्लॉग्स थ्रू तुम्हाला कोणताही दिखावा दाखवणार नाही. मी माझ्या व्लॉग्स थ्रू तुम्हाला फक्त आणि फक्त रिअल लाईफ कॉन्टेंटच दाखवणार, जे माझ्या रोजच्या आयुष्यामध्ये घडतं. मग मी खिचडी खाल्ले ना तर मी तीसुद्धा दाखवायला तुम्हाला अजिबात लाजणार नाही. किंवा मग माझ्याकडे एखादी गोष्ट नसेल सो तीसुद्धा मी सांगायला लाजणार नाही. कारण का माझ्यासारख्या अशा बऱ्याच स्त्रिया आहेत की जे माझ्यासारखं आयुष्य जगतात, पण ते त्यांचं आयुष्य दाखवायला लाजतात, ते सांगायला लाजतात. आणि लाजण्यासारखं असं काहीच नसतं. प्रत्येकजण प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार राहत असतो, वागत असतो, आयुष्य जगत असतो. आणि प्रत्येक स्थितीमध्ये, प्रत्येक परिस्थितीमध्ये आपण आनंदी राहिलं पाहिजे. That's it and this is the motto जे मी माझं आयुष्य घालवण्यामध्ये नेहमी ॲप्लिकेबल करत असते. हा काय म्हणतात सिद्धांत. म्हणून मग आपण आपल्यामध्ये खुश राहायचं आणि जेवढं शक्य आहे तेवढा आनंद दुसऱ्यांना सुद्धा द्यायचा. सो असा आहे एकंदरीत हे. चला तर मग भेटूयात आपण उद्या. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye and good night.